नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुणेरी व्यक्तीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सध्या दिवाळी आणि दसरा हा अगदी तोंडावर आला आहे. तुम्ही लोक ऑनलाईन खरेदीच्या मोहात पडा, पण ऑनलाईन खरेदी करताना कोणत्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत या संदर्भात हा व्हिडिओ आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. अनेक ई-कॉमर्स प्लॅटफॉर्म असलेल्या कंपन्या सध्या या सणासुदीच्या काळात सेल आणतात आणि त्या प्रोडक्टवर घसघशीत डिस्काउंट देतात. बऱ्याच वेळा या डिस्काउंटच्या मोहात तुम्ही पडता आणि वस्तू खरेदी करता. पहिल्यांदा ती वेबसाईट आहे ती सिक्युअर्ड आहे का ती बघा. हे कसं ओळखायचं तर HTTPS हे जर त्या वेबसाईटवर असेल तर ती वेबसाईट सिक्युअर्ड आहे आणि त्या वेबसाईटवरून तुम्ही खरेदी करू शकता. बऱ्याच वेळा असं घडतं की ती प्रोडक्ट असतात तो एक भुलभुलैया असतो आणि जेव्हा तुम्ही खरेदी करायला जाता तेव्हा तुमचे कार्ड डिटेल्स किंवा ऑनलाईन बँकिंगचे डिटेल्स टाकता आणि त्यानंतर तुमचा डेटा हा त्या सर्व्हरमध्ये जातो आणि तिथून तुमच्या बँकमधून पैसे काढले जातात. त्यामुळे लक्षात ठेवा, HTTPS असलेल्या वेबसाईटवरूनच खरेदी करा. ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुम्हाला असं दिसेल की या प्रॉडक्टवर 50% डिस्काउंट, 60% डिस्काउंट, अगदी 90% डिस्काउंट पण दिसेल. पण वास्तविक पाहता एवढं डिस्काउंट त्या कंपन्या खरंच देतात का हे तुम्ही तपासून बघा. बऱ्याच वेळा लोक काय करतात की त्या प्रोडक्टचे डिटेल्स बघत नाही. ते प्रोडक्ट कोणत्या कंपनीचं आहे, त्यांची सर्व्हिस काय आहे, त्यांनी आत्तापर्यंत किती TV विकलेत किंवा त्यांचं प्रोडक्ट आत्तापर्यंत किती विकलं गेलंय हे न बघता तुम्ही ते डायरेक्ट खरेदी करता. वास्तविक पाहता इथेच तुमची फसवणूक होऊ शकते. बऱ्याच वेळा लो क्वालिटीचे असलेले प्रोडक्ट त्याच्यावर जास्त डिस्काउंट आहे असं सांगितलं जातं आणि ते विकले जातात. पण हे लो क्वालिटीचे प्रोडक्ट नंतर तुम्हाला त्रासदायक ठरू शकतात. त्यामुळे एखाद्या कंपनीचा TV घ्यायचा असेल तर त्याची माहिती तुम्हाला गुगलवर मिळू शकेल आणि त्या कंपनीने किंवा त्या टीव्हीचा मॉडेल आत्तापर्यंत किती विकलं गेलंय हे पण कळू शकेल. ट्रस्टेड काही वेबसाईट्स असतात, तिथून तुम्ही खरेदी करू शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला कस्टमरचा रिव्ह्यू पण बघायला मिळतो. या कस्टमरच्या रिव्ह्यूमुळे तुम्हाला कळतं हे प्रोडक्ट किती चांगलं आहे आणि या प्रोडक्टमधले काही दोष असतील ते पण तुम्हाला तिथे कळू शकतात. तुमची गरज काय आहे त्यानुसार काही वेबसाईट तुम्हाला त्या प्रोडक्टविषयी मार्गदर्शन करतात. हे मार्गदर्शन मोलाचं ठरू शकतं. बऱ्याच वेळा डिस्काउंटच्या नादात नको असलेल्या गोष्टी घेतल्या जातात. उदाहरणार्थ फोन. जर तुम्हाला साधा बेसिक फोन पाहिजे असेल तर तुम्हाला बेसिक फोन कोणता आहे तुम्ही ते वेबसाईटवर जाऊन बघू शकता. पण बऱ्याच वेळा या फोनवर इतका टक्के डिस्काउंट, इतक्या कॅशबॅक याच्या नादाखाली महागडे फोन घेतले जातात.
जेव्हा तुम्ही वेबसाईटवरून प्रोडक्ट खरेदी करता त्याच्यानंतर तुम्हाला पेमेंट करायचं असतं. पैसे पाठवताना तुम्ही हे लक्षात ठेवा की तुमचं कार्ड किंवा तुमचे बँकिंगचे डिटेल्स तिथे अजिबात सेव्ह करू नका, कारण हा डेटा सर्व्हरवर जातो आणि तो सेव्ह होतो आणि तिथून चोरटे तो डेटा चोरून तुमचं बँक अकाउंट रिकामं करू शकतात. त्यामुळे लक्षात ठेवा की नेहमी ऑनलाईन ट्रान्झॅक्शन करताना तुमचा डेटा हा सेव्ह करू नका. बऱ्याच वेळा असं पण होतं की काही प्रोडक्टचं रेटिंग खूप चांगलं असतं, पण वास्तविक पाहता हे प्रोडक्ट चांगलं आहे का नाही हे तुम्ही प्रत्यक्ष शोरूममध्ये जाऊन बघू शकता. जर तुम्हाला रेटिंगबाबत काही शंका आली तर ते प्रोडक्ट शोरूममध्ये जाऊन खरंच त्या क्वालिटीचं आहे का नाही हे बघणं सर्वात उत्तम असतं. यासाठी तुम्ही शोरूमला एक भेट देऊ शकता आणि तात्काळ तुम्हाला ते प्रोडक्ट खरेदी करायचं असेल तर शोरूम हा एक चांगला उपाय आहे. बऱ्याच वेळा तुम्हाला सणासुदीच्या काळात असा एक ईमेल किंवा SMS येतो की हे प्रोडक्ट 90% डिस्काउंटवर मिळतंय. तुम्ही तिथे जाता, ते प्रोडक्ट ऑर्डर करता आणि तुम्ही तुमचे बँक डिटेल्स टाकता. तेव्हा अशा प्रकारच्या SMS किंवा ईमेलपासून सावध राहा. हे ईमेल किंवा SMS तुमचा फोन मधला डेटा हॅक करू शकतो. बऱ्याच वेळा प्रोडक्ट खरेदी करताना तुमचं एक बजेट असतं, ते बजेट तुम्ही एकदा सेट करा, म्हणजे तुमच्या बजेटमधली प्रोडक्ट्स ती वेबसाईट तुम्हाला दाखवेल. लोक बजेट सेट करत नाहीत, म्हणजे समजा 40,000चा TV घ्यायचा असेल पण दिसला 50,000चा मला आणि तो चांगला वाटला म्हणून मी तो 50,000चा खरेदी केला. वास्तविक पाहता जर तुम्ही तुमचं बजेट सेट केलं तर ती वेबसाईट किंवा तो ऑनलाईन प्लॅटफॉर्म तुम्हाला तेवढीच प्रोडक्ट दाखवतं आणि तुमचा वेळ वाचवतं. ऑनलाईन खरेदी करताना तुम्हाला बऱ्याच वेळा OTP येतो. हा OTP तुमच्याजवळ कायम ठेवा, कारण जेव्हा तुम्हाला तुमचं प्रोडक्ट डिलिव्हर होईल तेव्हा हा OTP त्या डिलिव्हरी पर्सनला तुम्हाला द्यायला लागतो. शिवाय एखाद्या प्रोडक्टची डिलिव्हरी घेतल्यानंतर ते प्रोडक्ट तपासून बघा, कारण बऱ्याच वेळा असं होतं की ते प्रोडक्ट तुम्ही खरेदी करता आणि ते तुमच्या घरी येतं आणि आतमध्ये काहीतरी वेगळंच प्रोडक्ट असतं. अशा वेळी हे प्रोडक्ट तात्काळ बदला. आणि काही अशा वेबसाईट्स आहेत जिथे तुम्हाला डिस्काउंट कुपन मिळू शकतात. या डिस्काउंट कुपनचा वापर करून तुम्ही त्या वेबसाईटवरून shopping पण करू शकता. यासाठी बऱ्याच वेळा लोक क्रेडिट कार्डचा पण वापर करतात, पण शक्यतो क्रेडिट कार्डचा वापर करणं टाळा, डेबिट कार्ड वापरा. आणि काही बँका आहेत ज्या तुम्हाला एखाद्या कंपनीचं प्रोडक्ट खरेदी केल्यावर तुम्हाला काही पॉईंट्स देतात आणि त्या पॉईंट्सचं रूपांतर तुम्ही त्या प्रोडक्ट खरेदी करताना डिस्काउंटमध्ये करू शकता. अशा वेळी अशा गोष्टींचा अवलंब नक्की करा. आपली दिवाळीची खरेदी अत्यंत सुरक्षितपणे करा. या शॉपिंगच्या tips तुम्हाला कशा वाटल्या हे तुम्ही कमेंट करून सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी तुम्ही आमच्या Puneri Vyakti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.